नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. वीर धरणातून दुपारी दोन वाजल्यापासून पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. वीर धरणातून सध्या तेवीस हजार क्युसेक्स वेगानं नीरा नदी पात्रात पाणी सोडलं जात आहे. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सकाळी पावसाचा जोर वाढला होता आणि त्यामुळे वीर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ होत होते. वीर धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याने प्रशासनाच्या वतीनं वीर धरणातून तेवीस हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येत होतं. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. वीर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात घट झाल्यास हे पाणी कमी प्रमाणात देखील सोडण्यात येऊ शकते किंवा पावसाचं प्रमाण वाढल्यास पाणी जास्त प्रमाणात देखील सोडले जाऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. वीर धरणातील पाणी संदर्भात आपल्याला वेळोवेळी अपडेट आम्ही देणारच आहोत. त्यासाठी आमचं हे news Marathi YouTube channel subscribe करा, म्हणजे आम्ही दिलेले अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.